नमस्कार, मी ऋषिकेश विद्याधर ढगे, राहणार खोडेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी खोडेगाव येथे 27 जानेवारी 2024 पासून आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. उपोषणाचं मूल फलित असं की गावातील लोकांना, एक गोरगरीब लोकांना योग्य न्याय देण्यासाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत चालू असलेला भ्रष्टाचार, लोकांना विहिरीसाठी मागितले जाणारे पैसे, गायगोठ्यासाठी मागितले जाणारे पैसे, मस्टर भरण्यासाठी मागितले जाणारे पैसे, हे सगळे मुद्दे असून केंद्र शासन आणि राज्य शासनाअंतर्गत होणारे कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्याविरोधात आवाज उचलण्यासाठी मी माझं आमरण अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. संबंधित उपोषणाची माहिती स्थानिक प्रशासनाला कळवली असून माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी यांना याबाबत कल्पना देण्यात आली आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असूनही काही ठराविक कॉन्ट्रॅक्टर, काही ठराविक लोकांच्या दबावापोटी प्रशासन या उपोषणाकडे दुर्लक्ष करत आहे. आज पाचवा दिवस उजाडूनही आतापर्यंत गावामध्ये एकही प्रशासकीय अधिकारी येऊन उपोषणाची दखल घ्यायला तयार नाही. पोलीस प्रशासनाच्या चांगल्या सहकार्यामुळे हे उपोषण आजतागायत सुरू आहे, परंतु गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं दबावतंत्र आणण्याचं काम काही लोकांनी सुरू केलेलं आहे. तरी माझ्या उपोषणाच्या मागण्यांसाठी मी हे आमरण अन्नत्याग उपोषण असंच सुरू ठेवणार असून न्याय मिळेपर्यंत लढणार असा माझा ठाम निर्णय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर माझ्या जीवाला उपोषण करताना काही बरं वाईट झालं तर माझा मृतदेह हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जाळण्यात यावा या मागणीसाठी किंवा या अंतिम इच्छेसाठी मी माझं पत्रही लिहिलं आहे. अंतिम इच्छेच्या पत्रामध्ये मी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर जिल्हाधिकारी कार्यालयात जाळण्यात यावं आणि जर कोणी दगाफटका केला तर संशयितांची नावे मी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवली आहे. धन्यवाद.
Audio Jungle.